पुण्यातल्या ओसाडे गावामध्ये माजी उपसरपंचाची हत्या करण्यात आली आहे. माजी माजी उपसरपंच viththal polekar यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांची हत्या झाली आहे. मॉर्निंग वॉकसाठी ते गेले होते आणि तेव्हा पोळेकरांचं अपहरण करण्यात आलं. कुख्यात गुंड babu mane यानं त्यांचं अपहरण करून हत्या केल्याची तक्रार नोंदवली गेली आहे. viththal polekar यांच्याकडे जाग्वार कार, दोन कोटी खंडणी मागितली असा आरोप आहे. ओसाडे गावचे माजी उपसरपंच आहेत हे, ज्यांची हत्या करण्यात आली आहे. आणखी तपशील करणार आहोत प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, सध्या पोळेकर कुटुंबियांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं समोर येत आहे? पोलिसांकडून काय कारवाई नेमकी केली गेली आहे?
रिद्धी, पोळेकर कुटुंबाकडून पूर्वीच तक्रार केलेली होती. या भागात दहशत निर्माण करण्यासाठी कुख्यात गुंड babu mane याने धमकी दिल्याचा आरोप पोळेकर कुटुंबाने केलेला होता. या सगळ्याचा तपास जे आहे ते आता पोलीस करत आहेत आणि सगळ्या आरोपींना शोधण्यासाठी विशेष पथकं सुद्धा तयार केलेली आहेत आणि पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र माजी उपसरपंच आणि कंत्राटदार असलेल्या viththal polekar यांचे अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे आणि या घटनेमुळे पुण्यात मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय का असा प्रश्न आता पुन्हा निर्माण झालाय.
जी निश्चित बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.